सुटला 31 सुटला या मैदानातला आणि 31 मध्ये 5 जणात सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतं 31वा बैलगाडी मालक सीमीला पात्र.
हॅलो हॅलो.
सुंदर अशी लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय? लढत पलीकडे बाजी मारली बहुतेक कॉकटेलनं.
शिवाजीराव पवार यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे, त्यांनी सन्मान स्वीकारायचा आहे.
गट क्रमांक 31 चा निकाल आहे.
बैल उचला पहिल्यांदा त्यो छोट्या ड्रायव्हर.
हा गट क्रमांक 31 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी नाथ मस्को प्रसन्न सोहम जगदीश बापू शिंदे हुरळी देवाची यश बापूसाहेब आंबेकर वडकी पुणे ही गाडी विजय विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांचं हार्दिक अभिनंदन. सुंदर गाडी सेमीला पात्र.